राज्यासह देशभरात मागील काही दिवसांपासून थंडीचा जोर वाढताना दिसत आहे. राजधानी दिल्लीत कडाक्याची थंडी सुरू झाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात दक्षिणेकडील तामिळनाडू आणि केरळमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यासह देशभरात मागील काही दिवसांपासून थंडीचा जोर वाढताना दिसत आहे. राजधानी दिल्लीत कडाक्याची थंडी सुरू झालेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात दक्षिणेकडील तामिळनाडू आणि केरळमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. खात्याच्या अंदाजानुसार 15 ते 18 December दरम्यान तामिळनाडू, माहे आणि लक्षद्वीपमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. केरळमध्येही येत्या 48 तासात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर्व आसाम, अरुणाचल प्रदेश आणि लक्षद्वीप आणि दक्षिण केरळमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या तुरळक सरी तर काही भागात ढगाळ वातावरण राहील असा अंदाज आहे. दरम्यान महाराष्ट्रासह दिल्ली, उत्तर प्रदेशसह काही भागात थंडीचा जोर वाढलेला आहे. जम्मू काश्मीर, लडाख आदी ठिकाणी हिमवर्षाची शक्यता आहे.